चल ना.
गाडी
काय? आज आम्ही जात आहोत आमच्या शेतामध्ये. राधाराणी, आज आपण कुठे जात आहोत?
शेतात
कशाला?
शेतात आपला.
आपल्या शेतात फिरायला आहे ना? नमस्कार मंडळी, आज आम्ही जात आहोत आमच्या शेतामध्ये फिरायला. तुम्हाला पण आमचं शेत दाखवतो कसं आहे कसं नाही. हे बघा, आम्ही आता रोडवरनं जात आहोत आणि राधाराणी आमची खूप खुश आहे.
मम्मी, माझे पाय दुखायले.
आ राधाराणीचे पाय दुखायलेत बघा. अजून तर शेताला आम्ही चालायला सुरुवात पण केली नाही तोपर्यंत राधाराणीचे पाय दुखायलेत. हे बघा, पाय दुखायले. मी नाही घेणार तुला, माझे पण पाय दुखायलेत. शेतात जायचं म्हटलं की आमच्या अगोदर पाय दुखतात. चल ना, चल ना पिल्लू, असं रुसायचं नाही, शेतात जायचंय ना, चल लवकर. मग तिकडे कुठे जाईल? इकडे रोड आहे ना, इकडे जायचंय आपल्याला, तिकडे कुठे? बरं ठीक आहे, मी घेते, ये चल, मी घेते तुला, चल ना. हे बघा, हे असं आता रुसून बसले तर काय करायचं? चल ना, आपण गाडी बोलवू, काकांना कॉल करू, पप्पांना न्यायला या म्हणून. आता उचलून घे म्हणते मला, तर पाय दुखतायत तिचे. बरं ठीक आहे, ये उचलते, चल. अरे आला पण नाही जागेहून. चल ना, मी उचलून घेते तुला, चल लवकर. जाऊ का सोडून इथंच? जाऊ दे, मी जाते तुला सोडून, बस इथेच. मी चालले बर का, मी तुला नाही घेणार उचलून, मी चालले, बाय बाय. बसली खाली, खाली बसली आता, उचलून घे नाही म्हणते. वाघ येतो बरं मोठा, वाघ येतो मोठा. हा चल लवकर. नाही ऐकतच नाही, तिला उचलूनच घ्यावं लागेल आता. जाऊ दे, चला ये, चल चल, घेते उचलून तुला, ये. आता येणार ना? हॅपी बोल, खुश?
निघालं.
निघू दे, चल
शेतात गेले
फिरायला.
फिरायला.
का
तुम्हाला यायचं का? आमच्या शेतात लय मोठं ऊस आहे. बलब बी आहे. खूप मोठं शेत. आता कांदाची पात बी आहे.
तुम्हाला द्यायची की खायला?
त्याची खायला
नाही देणार मी.
नाही नाही देणार मी.
हम्म.
माझे पाय दुखले म्हणून
बघ राधा, आपलं दिसलं तुला?
ना दिसत.
बघ ना किती पाणी आहे बघ, हे का?
कुठं बसले आंबा?
तो काका आले न्यायला.
कुठं?
असल्या घर आहे हे आपलं, शेतातलं घर आलं, शेतातल्या घरी आलो आपण. हे आमचं शेतातलं फार्म हाऊस आणि हा आहे आमचा ऊस.
झाले.
काटे आहेत, काटे आहेत, कुठे काटे आहेत बघू. अजून पण पाय दुखतात हिचे, गाडीवर आणलं तरी पण. किती पाय दुखतात तुझे बघू मला.
माझं माग गाय.
गाय ओरडायली. ठीक आहे, चल ये, पकड हात माझा, ये हात पकड माझा, चल ये. शबाश, हुशार आहे ना तू, चल ये, हुशार. चला चला, ये इकडे राधा राणी, ये ना. चप्पल नको काढू, राहू दे तशीच. काय माझ्याकडे आहे, ये ना इकडे, दाखवते तुला. <laughs> आता पूर्ण शेतात घरी जाऊस तर हिच हेच राहणार. मम्मी घे, मम्मी घे, मम्मी घे. मेरा गद्दडा शना मोना मेरा बच्चा बेक. हाय कर, हॅलो. ऊस नाहीये काय मग?
पानाचं झाड आहे, पानाचं झाड.
झाड आहे हे, ऊस नाहीये. आल्यात ना पुढे काय? हा ऊस नाहीये रे, हे झाड आहे, झाड. कळलं तुम्हाला? सांग, कळलं?
दा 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 दा.
आता आम्ही ऊस बघितला, शेतातलं घर पण पाहिलं. आता आम्ही जातोय विहिरीवर. विहिरीवर पण खूप छान अं, कांद्याच्या पातीचं शेत आहे.
मम्मी सांग ना, आपला शेत मुलांना झोका बांधाले.
हम्म. हा, राधासाठी आता झोका बांधणार आहात आम्ही, तर बघू आपण. हा, है ना राधू?
हा, मग त्याच्यात झोपते.
हम्म. त्याच्यातच झोपते तू.
मग मी मोठ्या झाडावर झोपत नव्हते.
हम्म. ऐक ना, थोडंच चल, जास्त नको चलू ना. हम्म का
घ्यायला
घ्यावा लागतंय? बर थोडं चल, दोन पावलं चल फक्त. उतर उतरते का?
No.
जेवायचं आणि
घरी जायचं, घरी जायचं,
जेवायचं आणि झोपायचं आणि
झोपायचं, घरी जायचं,
घरी जायचं, झोपायचं, जेवायचं, घरी घरी जायचं.
जेवायचं.
हाय का? कशावर बसवायचं तुला?
त्याच्या झाडावर
झाडावर बसवायचं. ठीक आहे, बसवते. हा, पडल्यावर तू
जातो जातो हा जातो.
नाही पडत ना? पकडून बसते ना? विहीर आहे नाही बाबा शेतातली, बघ किती पाणी भरलंय विहिरीत. नाही पडत मी. पडू का मी? पडते बघ मी. पडू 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 पडू. नाही पड. आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या कांद्याच्या शेतांमध्ये. हे बघा, कांद्याची पात इतकी सुंदर आलेली आहे. हे बघा, पूर्ण दो दोन एकर कांदा लावलेला आहे. किती सुंदर आलेला आहे. अजून कवळा आहे, अजून बराच वेळ लागलेला हो ना. जे जे शेतकरी आहेत त्यांना माहित असेल हे किती दिवस लागतात. अजून मला माहिती नाही एवढं शेतातलं काही. पाणी द्यायला चालू याला. शेतकरीन बाई, शेताची मालकीन बाई, पण काम करायला येत नाही शेतातलं काहीच. का राधाराणी ऊस खात आहे. तिच्या बाबांनी तिला ऊस पण आणून दिला खायला लगेच. राधाराणी काय खाते तू? काय खाते?
चावतो का?
ना.
नाही चावत? काय झालं?
कसं आवाज?
अजून हिला माहीतच नाही की ऊस कसा चावायचा असतो. बाबा रे बाबा, अवघड आहे आता हिचं. ऊस कसा चावतात सांगा रे तुम्ही. <laughs> ऊस चावायचा नाही माहिती तुला? हे बघा, शहरात लेकरं वाढले ना की अशी असते, काहीच माहिती नसतं. हम्म? चिमण्या कसल्या ओरडतायत शेतांमध्ये, भारी एकदम, खूप छान वाटतंय. खूप सुंदर शेती आहे, खूप छान. कांद्याची पात खायला आणि ही मेथीची भाजी, ताजं ताजं यार, इतकं सुंदर सुंदर शेतातलं ताजं हाताने तोडलेलं भाजीपाला खायला मिळणार आहे आज इतक्या दिवसानंतर. आणि ह्या आहेत शेतातल्या आपल्या तुरीच्या शेंगा. शेतात आलं ना सगळा रानमेवा खायला मिळतो सगळं. हे बघा राधाराणी आमची फक्त रडण्यावर असते ती, मला घे मला घे, ये इकडे घेते तुला, इकडे ये इकडे, चाल लवकर. तिचे पाय दुखतात, तिला चाललं तिला जमत नाही. आले थांब मी दोन मिनिट, मला शेंगा घेऊ दे. अजून एवढ्या शेंगा दिसत नाहीयेत, फुलं आहेत ना अजून, आता इथून पुढे लागाय चालू होतील है ना. थोड्या थोड्या आहेत, की थोडं पण ऊन नाहीये शेतामध्ये, एकदम शिराळ पडलेलं आहे. शिराळामध्ये शेतात फिरायला खरंच खूप छान मजा येते आणि जास्त ऊन असेल तर मग नको होतं फिरायला, मग त्यामुळे भारी वाटते एकदम. हे सगळी शेती आहे आमची, जिथपर्यंत हा ते झाड दिसते तिथपर्यंत पूर्ण. आणि आमची राधा ऊस खात आहे, है ना. चलो, कुठे आहेत दात तुला? तुला ऊस चावायला दात पाहिजेत ना? आहेत दात? हो दात चांगले आहेत, मग ऊस का नाही चावत तुला? आता तुम्हाला दाखवते आमच्या शेतातलं भुईमुंगाचं शेत. भुईमुंगाच्या शेंगा खूप छान लागलेल्या आहेत आणि कवळ्या कवळ्या शेंगा खायला खूपच छान लागतात. चला, खायला ऊस खायला या, प्लस भुईमुगाच्या शेंगा खायला या आणि तुरीच्या शेंगा खायला या, कांद्याची पात खायला या, मेथीची भाजी खायला या. शेतात आलं ना इतका रान मेवा खायला मिळतो छान छान. आ हा हा हा, स्वर्ग सुख स्वर्ग सुख, बस विचारू नका. पण काम करायला सांगितलंय विचारूच नका. मग तर काम करायला सांगितलं की अर्धे प्राण ढगात जातात आमचे, माहिती आहे, अर्धे प्राण ढगात. बसा तुम्ही. आणि ते काम करतायत उन्हामध्ये, शेंगा वगैरे काढतायत तिकडे बसून आणि आम्ही सावलीत बसून ऊस खातोय. म्हटलं बसल्या बसल्या काहीतरी काम पाहिजे ना, मग त्यामुळे म्हटलं मला मी सावलीत बसल्या बसल्या शेंगा तोडते, म्हणून मग मी भुईमुगाच्या शेंगा तोडायला बसली शेतामध्ये येऊन. ते पण करू देत नाहीत, पण मी म्हटलं म्हटलं बसल्या बसल्या करते. ते तिकडे उन्हात काम करतायत. शेतकऱ्यांना खरंच खूप कष्ट करावं लागतात, खूप मेहनत करावी लागते, त्याच्याशिवाय ना शेतकऱ्यांना पर्याय नाही आहे. असं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांना खरंच खूप कष्ट आहेत शेतात काम करण्यासाठी. उन्हातान्हाचं, पावसा पाण्याचं कष्ट करावं लागतात शेतात, राब राब राबावं लागतं बिचाऱ्यांना. आता बघा कसलं कडक ऊन पडलंय, उन्हात उभा राहू सुद्धा वाटत नाही. परंतु प्रत्येकाच्या शेतामध्ये ना बायका काम करतायत, माणसं काम करतायत, बैल काम करतायत. खूप कष्ट आहे शेतकऱ्याच्या वाट्याला. त्यामुळे शेतकऱ्यांना समजून घेतलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या हिताचा विचार केला पाहिजे सरकारने किंवा प्रत्येक व्यक्तीने. त्यांच्या प्रत्येक मालाला, भाजीपाल्याला, प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित पाहिजे तेवढा त्यांच्या हक्काचा भाव मिळालाच पाहिजे. कारण खरंच खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे. उन्हातान्हाचं राब राब राबावं लागतं, मेहनत करावी लागते. घरात बसून अजिबात जमत नाही पहिली गोष्ट तर, नाही तर शेत शेतीचं पूर्ण नुकसान होऊन जातं. शेतात राबावंच लागतं, त्याच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही आहे. आणि आपल्याला शेतातलंच खायला मिळतं. आपण इतर कुठल्याही गोष्टी खाऊन पोट भरू नाही शकत. शेतातल्या गोष्टी खाऊनच आपण पोषण करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे की शेतकऱ्याच्या वाट्याला जे कष्ट येत आहेत ते कष्ट तर आपण कमी नाहीत करू शकत, परंतु त्यांना मोबदल्यामध्ये दोन पैसे जास्त कसे मिळतील या गोष्टीचा नेहमीच सगळ्यांनी विचार केला पाहिजे. कारण जो कष्ट करतो त्यालाच माहिती असतं की आहे की नाही, काम करतो त्यालाच माहिती असतं काय कष्ट लागतात, किती मेहनत करावी लागते, किती घाम गाळावा लागतो.
चिमण्या किती ओरडतात. ऊस झाला खाऊन आता बऱ्याच वेळाने. आता मी खात आहे भुईमुगाच्या शेंगा, हिरव्या हिरव्या एकदम कवळे कवळे. हे बघा, या खायला सगळे. माझी तर मज्जा आहे बाबा आज. हा. राधाराणी. ह्या बघा आमच्या शेतातल्या शेंगा वाळल्यात, चांगल्या उन्हाला वाळवल्यात. या शेंगा खायला सगळे. खूप छान शेंगा आहेत. पण आता आंब्याचा
तर मित्रांनो, असा होता माझा शेतातला दिवस. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका.